माहेरी असलं की एवढा आळस भरतो की आपण दोन मुलींची आई आहे हे विसरून जातो. म्हणजे झालं काय, माझी झोप होईपर्यंत दोन्ही मुलींची आंघोळ आणि नाश्त्याचं मम्मीनेच बघितलं. नंतर मी उठून आंघोळ केली आणि नाश्ता न करता जेवायला बसले. म्हणजे तुम्हीच समजून जा की मी किती वाजता उठले असेल. आणि त्यात पण वरणामध्ये हा शेवगा काय करत होता कुणास ठाऊक. बहिणीला विचारल्यावर समजलं की तिने सगळ्यांचा आणि माही राहीचा विचार करून हा नवीन शेवगा वरण बनवला होता. थोड्या वेळानंतर मनोज कामावरून घरी आला आणि राहीला खूप आनंद झाला होता. तो का तर आपल्याला गाडीवर राईड मिळणार म्हणून. आणि आम्ही आईस्क्रीम घेतली खाण्यासाठी. राहीला तिच्या पप्पांनी थोडी टेस्ट करायला दिली, तेव्हा तिची रिॲक्शन बघा अशी काही होती. त्यानंतर घरी आलो, दोघी बहिणींना जेवण भरवलं, त्यांचं आवरून घेतलं आणि जायच्या टायमिंगला मॅडमचे नखरे चालू झाले होते. त्यांना इथेच राहायचं होतं, घरी नव्हतं यायचं. आणि बाहेर येऊन बघते तर दुसऱ्या मॅडम पण तिच्या पप्पांना बाय करत होत्या की तुम्ही जा, आम्ही दोघी बहिणी राहतो इथेच. कसं तरी समजावून त्यांना घेऊन घरी यायला निघालो. आणि खूप दिवस झाले मोमोज खाऊ वाटत होते, मग मोमोज खाल्ले. तर असा होता आमचा आजचा दिवस. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय माता दी.